कि की आम्ही निष्ठेनं राहणारी माणसं आहोत आम्ही सत्तेसाठी संधी साधून राज करणारा आमचा वारसा नाही आमचा विचार नाही तशा प्रकारची आमची राजकीय वाटचाल नाही आहे आणि म्हणून मी गेली चाळीस वर्ष ज्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलो कुठल्या सत्तेची अपेक्षा न करता राहिलो इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आदरणीय मोदी मोदीजींचं नेतृत्व या राज्यामध्ये आदरणीय देवाभाऊचं नेतृत्व ही कसं भक्कम होईल भारतीय जनता पक्षाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत कसा जाईल याच्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा दिवास करून या जिल्ह्यातील लोकांचं मतपरिवर्तन करून येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुका एकटा भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथं लावल अशा प्रकारची आपल्या सगळ्याच्या वतीनं जुन्या नव्यांच्या वतीनं अध्यक्ष महोदयांना आणि आमच्या जयाभवन इथं आश्वासन करतो आणि एवढंच सांगतो की आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाही आहे इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत रक्तात रक्त आहे तोपर्यंत तुमचं कमळ हातात घेऊनच आमचा पाटील परिवार पुढचा कार्य कराल एवढं आश्वासित करतो पुन्हा एकदा जयाभाऊंचं आमच्या अध्यक्षांचं आणि सचिनदादांचं मनकपूर्वक आभार मानतो